कपिल, आपण बघतोय की निवडणुकीच्या आधी एक महत्त्वाचा निर्णय आला आणि आज देवगिरीवर एक बैठक देखील होती आहे. काय या सध्या बैठकीमध्ये होऊ शकतं आणि आनंद खरं तर सुरुवात होईल असं देखील तटकरेंनी म्हटलं होतं. काय सद्यस्थिती?
नवीन पक्षाची नावं चिन्ह जी आहे ती देण्यात येतील आणि त्यानंतर एका वर्गाचं शिक्कामोर्तब होईल असं जे. पण या विरोधात आता शरद पवार गट जो आहे तो तसाच सुप्रीम कोर्टात, जशी शिवसेना निवडणूक आयोगाच्या विरोधात शिवसेना सुप्रीम कोर्टात गेली होती, तसंच आता शरद पवार सुद्धा सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात.
नक्कीच आपण बघू शकतो की माझ्या मागेच देवगिरी बंगल्यावरती मोठ्या प्रमाणात लोक येऊ लागलेले आहेत. काही आमदारांची आता रेलचेल सुरू झालेली आहे. अनेक आमदार इथे हजेरी लावलेली आहे, अनेक नेते मंडळींनी इथे हजेरी लावलेली आहे आणि आतमध्ये एक बैठक सुरू आहे. ही बैठक दर मंगळवारी असते, परंतु आजच्या बैठकीचं जे स्वरूप आहे वेगळं आहे.
त्यामुळे आता त्यांची नेमकी पुढची रणनीती काय असणार आहे ते पाहणं मात्र मी सध्या देवगिरीच्या बंगल्याबाहेर उभा आहे, जिथे अजित पवार यांची एक बैठक जी आहे पार पडते.
जो निर्णय आलेला आहे काही वेळापूर्वी, जे पक्ष आणि चिन्ह जे आहे ते अजितदादांना मिळालेलं आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील किंवा आमदार आहेत त्यांच्यामध्ये एक आनंदमय वातावरण आहे, एक जल्लोषमय वातावरण इथे थोड्या वेळ सुरू होऊ शकतं.
त्या बैठकीला अनेक नेते मंत्री येताना आपल्याला पाहायला मिळतात.
अजितदादा आतमध्ये आहेत आणि एक बैठक सुरू असताना हा निर्णय आलेला आहे. खरं तर 10 जानेवारीला आपण एक निर्णय पाहिला होता, त्याच्यामध्ये शिवसेना हे उद्धव ठाकरेंच्या हातून गेली होती आणि शिवसेना हे एकनाथ शिंदेना मिळाली होती. एक मोठा निर्णय झाला होता आणि आज तसाच एक निर्णय समोर आलेला आहे. शरद पवारांच्या हातून राष्ट्रवादी जो पक्ष आणि चिन्ह हे निघून गेलेलं आहे आणि ते सर्व जे अधिकार आहेत ते अजितदादांना मिळालेले आहेत. त्याचबरोबर त्या निर्णयामध्ये अजून एक सूचित केलेलं आहे, नागालँडचे जे राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत त्यांनाही हा रूल्स लागू होतोय, त्यामुळे तिथेही आता अजितदादाचं वर्चस्व दिसणार आहे. हा एक महत्त्वाचा निर्णय समोर आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच राष्ट्रवादीकडे जे राष्ट्रवादीचा गट आहे, अजितदादा गट, त्याच्यामध्ये एक मोठा मोठा एक जल्लोषाचं वातावरण थोड्या वेळाने आपल्याला दिसू शकतं. अनेक ठिकाणी जल्लोष सेलिब्रेट करू शकतो, कारण जेव्हा आपण पाहिलं 10 जानेवारीला ज्या प्रकारे शिवसेनेचा निर्णय झाला होता त्यानंतर प्रत्येक ठिकाणी जल्लोष दिसला होता, त्याचप्रमाणे हा जल्लोष काही वेळात पाहायला मिळू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभा निवडणुकी जवळ असताना, लोकसभा तोंडावर असताना हा निर्णय आल्यामुळे एकंदरीतच शरद पवार गटाला मोठा धक्का असणार आहे. उद्धव ठाकरेप्रमाणे शरद पवार गटालाही मोठा धक्का आहे असंच आपण बोलू शकतो.
बिलकुल कपिल, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता हा निर्णय आलेला आहे आणि देवगिरी बंगल्यावर इतक्या मोठ्या प्रमाणात अजित पवार गटाचे सगळे जे नेते ते या ठिकाणी उपस्थित आहेत. पत्रकार परिषद होणार आहे का किंवा अजित पवार गटाकडून काही प्रतिक्रिया येणार आहे का?
शरद पवार आणि घड्याळाचं समीकरण बदलल्यानंतर शरद पवारांकडे
नक्कीच पत्रकार परिषद होऊ शकते, कारण की ज्या प्रकारे हा निर्णय आलेला आहे, ह्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी अजितदादा समोर येऊ शकतात मीडियाच्या आणि पत्रकार परिषद घेऊ शकतात. ह्याही सूत्रांची माहिती समोर येत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही मोजक्या लोकांचीच मंगळवारी बैठक होत असते, पण आज मात्र सर्वच आमदार आणि जी आमदारांची संख्या जी आहे ती वाढताना दिसते. त्यामुळे सर्वच नेते मंडळी इथे आज उपस्थित राहतील आणि हा जल्लोष सेलिब्रेट करतील. एक पत्रकार परिषद मोठी होऊ शकते, त्याच्यामध्ये अजितदादा सर्वांचे आभार मानू शकतात किंवा अजितदादा आपलं व्यक्त जे मत आहे ते स्पष्ट करू शकतात, कारण की आता वेगळ्या पद्धतीचे अजितदादा समोर येणार आहे. त्यांच्याकडे आता पक्ष आहे, त्याचबरोबर चिन्हही आहे राष्ट्रवादीचं, त्यामुळे वेगळे अजितदादा मीडियासमोर येऊ शकतात आणि वेगळ्या पद्धतीने आपले विचार मांडू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजकीय घडामोडीमधील हा भूकंप बोलू शकतो, कारण की लोकसभा तोंडावर आहे, काही वेळात काही दिवसातच आचारसंहिता लागू शकते आणि अशामध्ये शिवसेना हे एकनाथ शिंदेकडे आणि आता अजितदादांकडे राष्ट्रवादीचा पक्ष गेलेला आहे, चिन्ह गेलेलं आहे. त्यामुळे खरंच हा मोठा धक्का उबाठा गटाला आणि त्याचबरोबर शरद पवार गटाला हादरवणारा धक्का बसलेला आहे असंच आपण बोलू शकतो.
अगदी कपिल, एक महत्त्वाचा प्रश्न तुम्ही उत्तर देताना म्हटलं की निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहे, त्यामुळे आता शरद पवार गटाला नवीन पक्ष किंवा नवीन चिन्ह मिळण्यासाठी अगदी कमी अवधी आहे.
नक्कीच सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेच महत्त्वाचं असणार आहे, कारण की नवीन चिन्ह आणि नवीन पक्ष घेऊन किंवा नवीन चिन्ह, सर्वात महत्त्वाचं नवीन चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं हे खूप मोठं काम असणार आहे शरद पवार गटाकडे. आणि खरं म्हणजे मोठा धक्का तर आहेच. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता दृश्य का हळूहळू आता सर्वच आमदार जे आहेत त्यांच्या गाड्या आता अजितदादा देवगिरी जो बंगला आहे तिथे येऊ लागलेले आहेत. हळूहळू जे आमदारांची संख्या, नेहमीच आपण जेव्हा मंगळवारी जेव्हा इथे बैठक असते तेव्हा काही मोजकेच आमदार किंवा नेते असतात, परंतु आज मात्र इथे रेलचेल मोठी दिसते आणि मोठ्या प्रमाणात इथे संख्या कार्यकर्ते जमू शकतात आणि जल्लोष इथे होऊ शकतो. तुम्ही बघू शकता थेट दृश्य ही देवगिरीचे दृश्य आहेत. अनेक गाड्या आतमध्ये गेलेल्या आहेत आमदारांच्या आणि अनेक मंत्री आतमध्ये गेलेले आहेत. बैठक सुरू असतानाच ही एक मोठी बातमी आलेली आहे. आनंदाची बातमी बोलू शकतो अजितदादांसाठी आणि आनंदाची बातमी त्यांना मिळालेली आहे. आता एकंदरीतच एक महत्त्वाचा मोठा पेच आहे का जर नवीन चिन्ह घेऊन शरद पवार काय करतात किंवा नवीन चिन्ह घेतल्यानंतर शरद पवारांना काय कशा प्रकारे रणनीती राखावी लागते हा एक मोठा प्रश्न आहे, कारण लोकसभेला काही दिवसातच आचारसंहिता लागू शकते, त्यामुळे हे सर्व खटपट झटपट होणं हे अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे एक मोठा पेच प्रसंग आता शरद पवार गटाकडे शरद पवारांसमोर उभा आहे, प्रश्न उभा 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 टेकलेला आहे.
अगदी
सर,
अगदी कपिल, एक महत्त्वाचा प्रश्न असा देखील आहे की जे शरद पवार गटाकडे जे आता आमदार होते किंवा खासदार होते त्यांना आता अजित पवार गटाचा व्हीप मानावा लागेल. अजित पवारांचा पक्षामध्ये त्यांचं आता नेमकं काय होऊ शकतं या संदर्भात काही माहिती?
नक्कीच ह्या आधी आपण पाहिलं होतं जेव्हा अजितदादा जेव्हा वेगळे झाले होते, अजितदादा वेगळे निघाले होते तेव्हा नक्की अजितदादांबरोबर किती लोक आहेत, किती आमदार आहेत हा आकडा अजूनपर्यंत निश्चित नव्हता आला. परंतु आता हा निर्णय आल्यामुळे कदाचित शरद पवार गटातले काही आमदार हे अजितदादाकडे गटाकडे वळू शकतात आणि अजितदादा गटातले जी संख्याबळ आहे हे हळूहळू वाढू शकते. कारण की आता जो प्रॅक्टिकली बघितलं तर कायदेशीर बघितलं तर जो व्हीप आहे अजितदादांचा हा ह्या सर्वांनाच लागू होणार आहे. त्यामुळे कदाचित अजितदादांकडे आमदारांची जी संख्या आहे शरद पवार गटातली ती वाढू शकते, कारण की काही लोक तळ्यात मळ्यात होते का काय निर्णय येतोय, आपण शरद पवार गटाकडे थांबायचं का अजितदादाकडे थांबायचं, अशी काही लोक होती जी तळ्यात मळ्यात होती, ती कदाचित त्यांचा रस्ता क्लिअर होऊ शकतो, त्यांचे विचार क्लिअर होतील आणि ते सर्व अजितदादाकडे वळू शकतात.